पारंपरिक आपली जी पद्धत करंजीची आहे ती खरंच पुरातन काळांपासून चालत आलेली आहे. तर आता याचं प्रमाण खूप कमी झालं आहे, कारण की गोड कोणीच कोणाच्या घरात खातच नाही. तर त्यामुळे मग मी काय केलं, एकच प्लेट बनवली महालक्ष्मी गौराईसाठी. तर इथे काय केलं मी, एक वाटी पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं खिसून घेतलं होतं. आता एक पोहे खायचे 2 चमचे असेल इतपत मी तेल कढईमध्ये घातलेलं आहे. गॅस कमी करायचा, म्हणजे शेगडी कमी केली आहे मी. मंद आचेवर आपल्याला ते ड्रायफ्रूट जे कट केलेले आहे ते ड्रायफ्रूट घालायचे आहे. तर खरपूस असे मी परतवून घेऊ लागले त्याला. आपल्याला जाळायचे तर नाही आहे, पण मग खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचे. तर मग मी काय केलं इथे छान कलर तेल सुटेपर्यंत, त्याला तूप सुटेपर्यंत परतवून घेतलं. आता प्लेटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर मी इथे खोबरा किस घातला. खोबरा किस पण आपल्याला हलक्याशा रंगावर भाजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी रवा घातला. रवा घातल्याच्या नंतर मी थोडासा भाजेपर्यंत इथे गूळ कट करून घेते आहे. गूळ घेतला आहे मी अंदाजे एकच वाटी. मला जास्त गोड आवडत नाही, आमच्या घरातही कोणी गोड जास्त खात नाही. तर सारणासाठी एक वाटी गूळ घेतला आणि गूळसुद्धा मी त्यामध्ये छान असा मिक्स करून घेतला. त्यानंतर राहिलेले ड्रायफ्रूट्स आपण तळले होते ते पण ड्रायफ्रूट्स मी त्यामध्ये घातले आणि एकदम परत मंद आचेवर मी त्यांना मिक्स एकजीव करेपर्यंत परतवून घेतलं. सारण आपलं तयार आहे. सारण थंड होईपर्यंत मी ते काय केलं आहे, एक वाटी मैदा जो घेतला होता त्यामध्ये 2 चमचे तेल घालून कोमट मोहन घातलं आहे. त्याला असं पूर्ण मिक्स करून घेतलं. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला घट्ट गोळा असा बनवून घ्यायचा आहे. बघा, मी अशा प्रकारे गोळा बनवून घेतला. आता आपल्याला तो 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. इथं मी हा करंजीचा हा साचा घेतला. तर साचा बघा, दात्री भरपूर पाहिजे त्याला अशी टवकारलेली. तर मी ते लाट्या करून घेतल्या होत्या. लाट्यामध्ये आपण सारण भरणार आहोत, तर मी पारी लाटून घेतली. पारी आपल्याला साईजनुसार लहान मोठी तुम्ही तुमच्या आवडीने लाटू शकता. जेवढं की साच्याला लागतो त्यापेक्षा थोडंसं अर्धा इंच किंवा पाऊण इंच बाहेर आला पाहिजे. तर अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतली आहे आणि आता सारण भरत आहे. गौराईची दगदग खूप होत असेल ना तुमची, पण माझेही ते झाले, कारण घरात आपल्याला करायला कोणीच नसतं, तर जसा वेळ मिळेल तसा करावंच लागतं. तर चला, इथे माझा मुलगा आला मला मदतीला, तर तो सुद्धा करू लागला. इथे मी मंद आचेवर एकदम बघा मी बोट घातले त्यामध्ये, इतपत मी ते गरम ठेवलं आहे, कारण की आपल्याला जर karanji जास्त तेलामध्ये जर सोडली, जास्त ताव आल्यावर जर सोडली तर त्याला ना फोड येतात बघा. तर फोड आलेली karanji चांगली वाटत नाही, ती म्हणजे फुटकड्यावानी दिसतात. तर मग एकदम मी बोट घातलंय तर मला चटके बसले नाही, इतपत ते गरम होतं. तर आपल्याला मंद आचेवरच आपल्याला ते छान खरपूस रंग कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करायला खरंच सांगते वेळ तर भरपूर जातो बघा, वेळ खूपच लागतो त्याला, पण मग karanji तशी होते. तर इथे बघा karanjiला थोडा थोडा कलर येऊ लागला. तोपर्यंत मी काय केलंय, दुसऱ्या पाऱ्या लाटून घेतल्या आणि अशा प्रकारे माझ्या करंज्या बनवून तयार होऊ लागल्या. तर बघू शकता तुम्ही किती टम्म भरलेली आहे आणि निघताना पण खूप छान निघत आहे. पारी जर तुमच्याकडनं फुटत असेल karanjiचं सारण तर त्यामध्ये काय करायचं आहे, थोडं साईडला पाणी लावायचं आणि मग त्या करंज्याचा साच्याला दाब द्यायचा. तरी ते मी त्या पण करंज्या काढून घेतल्या आणि तेल परत एकदा थंड करून घेतलं. त्यानंतर मी झालेले करंज्या आहे तर त्या पण सोडल्या आणि ते राहिलेले जे पीठ उरलं होतं त्या पिठामध्ये अशी वेणी घालून तयार करून घेतली. आपल्याला फुलोरा बांधायला ती लागतेच. आणि हे करंडे बनवले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.